नमस्कार. आता ऐश्वर्याने स्वतः जानकी आणि ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठी काढलेली असते. आता त्या चिठ्ठीतलं नाव ऐकून ऐश्वर्या आणि सारंगला मोठा धक्काच बसतो. सारंग लगेच ऐश्वर्याजवळ येतो आणि म्हणतो की असं कसं झालं, हे कसं शक्य आहे, दादा वहिनीचं नाव चिठ्ठीत कसं येऊ शकतं, तुम्ही तर त्यांच्या नावाची काल चिठ्ठी फाडून टाकलीत ना. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो सारंग, मला सुद्धा तेच समजत नाहीये, त्यांचं नाव कसं चिठ्ठीत आलं. तेव्हा सारंग म्हणतो, नाही तर काळोखात तुम्ही दुसऱ्याच्याच नावाची चिठ्ठी नाही ना फेकून दिलीत. तेव्हा रागाने ऐश्वर्या सारंगकडे बघते आणि त्याच्यावर जोरात ओरडते, मूर्ख आहात का तुम्ही, मला वाचता येत नाही का, मी वाचूनच चिठ्ठी फेकून दिली होती ना. तेव्हा सारंग म्हणतो, मग असं कसं झालं, दादा वहिनीच्या नावाची चिठ्ठी कशी येऊ शकते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मी सुद्धा तोच विचार करते ना, आता इथे बडबड करून काय फायदा होणार आहे, मला जाऊन ती चिठ्ठी बघितली पाहिजे. मग ऐश्वर्या पुढे येते आणि त्या मॅडमना आणि नाईक सरांना म्हणते, सर मला ती चिठ्ठी बघायची आहे. तेव्हा ते सर म्हणतात, कशाला, आमच्यावर विश्वास नाही का तुमचा? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तसं नाही सर, पण जानकी आणि ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठी कशी येऊ शकते, ती आलीच नाही पाहिजे, ती चिठ्ठी तर त्या बॉक्समध्ये नव्हतीच. आता मात्र ऐश्वर्या असं बोलतात सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा नाईक सर म्हणतात, म्हणजे म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला, त्यांच्या नावाची या चिठ्ठी नव्हतीच? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो ना, नव्हतीच सर, कारण ती मी फाडून टाकली होती. आता ऐश्वर्याने स्वतःचा गुन्हा स्वतःच्या तोंडून कबूल केलेला असतो, त्यामुळे नाईक सर आणि त्या जज मॅडमना मोठा धक्काच बसतो. तेव्हा नाईक सर ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवतात आणि म्हणतात, म्हणजे तुम्ही चिटिंग केलीत, त्यांच्या नावाची चिठ्ठी फाडून टाकलीत म्हणजे तुम्ही चिटिंग केलीत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही नाही सर, तसं नाही. तेव्हा नाईक सर म्हणतात, आता खोटं बोलू नका, पण शेवटी काय झालं, तोंडावर पडलात ना तुम्ही, जानकी आणि ऋषिकेशच्याच नावाची चिठ्ठी आली. अहो हा गावकऱ्यांचा विश्वास आणि त्यांची देवावरची श्रद्धा, म्हणून त्यांच्या मागे गावकरी आणि देव उभा आहे, त्यां-, त्यांच्या मागे भरपूर आशीर्वाद आहेत म्हणून त्यांचंच नाव आलं. जा जाऊन बसा, अशी चिटिंग केलीत ना तर फायनलसुद्धा हराल, जा. आणि ते चांगलाच ऐश्वर्याचा अपमान करतात आणि तिथून तिला हाकलून लावतात. तर ऐश्वर्या सारंगजवळ येते आणि सारंग म्हणतो, काय झालं, विचारलं का? तर तो सगळा राग ऐश्वर्या सारंगवर काढते, गप्पा बसा तुम्ही, हे सगळं तुमच्यामुळे झालं, ती चिठ्ठी फेकली गेलीच नाही, तुम्ही लगेच शिट्या वाजवलात ना म्हणून, कोणी आलं नव्हतं तरी उगाच शिट्या वाजवलात, मी घाबरले, नक्की कोणाची चिठ्ठी फेकली तेच आता मला कळत नाहीये. सारंग म्हणतो, तुम्ही माझ्यावर का ओरडताय, हे सगळं तुमच्यामुळे झालं, तुम्हाला नीट बघून नाही का टाकता आलं? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट हा सारंग, माझ्यावर आवाज चढवायचा नाही, मला आवडत नाही माझ्यावर कोणी ओरडून बोललेलं, शांत बसा, चला आता फायनलचा विचार करूया. तेव्हा सारंग म्हणतो, आता फायनलमध्ये काय करायचं? ऐश्वर्या म्हणते, हे बघा, त्या ऋषिकेशचं वजन तर त्या जानकीला झेपणार नाही, त्यामुळे आपणच जिंकायचं, जेवढा जोर असेल तेवढा आपण जोर लावायचा आणि फटाफट ती गाडी ओढायची. तेव्हा सारंग म्हणतो, ठीक आहे, मी तर तुम्हाला फटाफट ओढेन, फक्त तुम्ही मला ओढलं पाहिजे, मी आर या पार खेळेन, तुम्हाला फटाफट ओढत नेईन, फक्त तुम्ही नीट खेळा. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो हो ते तुम्ही मला नका सांगू, मी सुद्धा तुम्हाला बरोबर ओढेन, मी सुद्धा सर्व ताकद लावून तुम्हाला खेचत जाईन आणि सारंग घाबरू नका, ही स्पर्धा आपणच जिंकू. सारंग त्या कुस्तीपटू ऋषिकेशचं वजन तर त्या जानकीला काही पेलवणार नाही, त्यामुळे ही स्पर्धा आपणच जिंकणार आहोत आणि ती ट्रॉफी आणि तो चेक आपल्याच हातात असणार आहे. तेव्हा सारंगला ते ऐकून खूपच बरं वाटतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.